चला तर या मग गणेशोत्सवाची आपण खरेदी करूया. या भैया नमस्ते.
नमस्कार नमस्कार, मयूर कलेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे.
काय
गणपती उत्सवासाठी भरपूर व्हरायटी आलेला आहे. हे बघा, टिकली कापड आहे, सत्तर रुपये मीटर आहे.
हा बर बर
आपल्याला पंचावन्न रुपयांना मीटर बसतील. ह्याच्यात सहा कलर आहे आणि भरपूर मंडप वगैरे भरपूर व्हरायटी आहे.
हा बर, हे सहा कलर आहेत काय?
हा होय, सहा कलर ह्याच्यात वेगळं वेगळं सहा कलर आहे.
आणि ते
आणि ते फरवर टिकली आहे, फर कापडावर टिकली आहे.
हा बर बर
तीनशे रुपये मीटर आहे. आपल्याला कमी करून दोनशे पन्नास रुपयांना मीटर बसेल.
दोनशे पन्नास बसणार.
हा, आणि हे आहे फॉईल बघा, ह्याच्यात पण तीन कलर आहे.
हा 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 तीन.
हा, आणि हे फॉईल प्रिंट आहे, साठ रुपये मीटर आहे, पंचेचाळीस रुपयांना मीटर बसते.
हा बस.
त्याच्यात पाच कलर आहे वेगळं वेगळं. हे बघा, ह्याच्यात हे पाच कलर आहे वेगळं वेगळं.
बर
पिवळा आहे, ग्रीन आहे, केसरी आहे, गुलाबी आहे आणि लाल आहे.
ला
हा, आणि हे बघा, हे आहे फर कापड, फर कापड, त्याच्यात पाच कलर आहे.
पाच.
चॉकलेटी आहे, केसरी आहे, पिंक आहे, चंदन आहे आणि एक व्हाईट कलर आहे.
हे आपल्या गणपती उत्सवासाठी एवढी खरेदी आहे म्हणा.
होय, भरपूर
फर कापड आहे ना टिकलीमध्ये.
अजून बरंच व्हरायटी आहे.
व्हरायटी आहे काय?
एक यो कापड आहे टिकलीमध्ये, एक यो कापड आहे टिकलीमध्ये, टिकली फर मध्ये आणि चांगलं आणि रिजनेबल रेट मध्ये तुम्हाला मिळेल.
मोठ्यानं बोल.
तो आपण या. आणि यो प्लेन प्लेन मध्ये आहे पांढरं फर, प्लेन मध्ये पांढरं फर मिळेल रिजनेबल रेट मध्ये मयूर कलेक्शन मध्ये, नवीन स्टँड जवळ पलूस.
हा तर या साईडला बघू शकतोय आपण. इकडे बघा.
हे बघा प्लेन, हे बघा प्लेन बटर मध्ये आहे, तीस रुपयांना मीटर आहे आणि ह्यामध्ये पाच कलर येणार, पाच कलर कलर अवेलेबल आहे.
हा
हे बघा पाचशे पाच कलर आहे, केशरी कलर आहे, पांढरा आहे, दुधी कलर आहे, या प्रकारचे पाच कलर येणार.
हा हा
त्यात भरपूर व्हेरायटी आहे. आणि बटरमध्ये टिकलीमध्ये घ्यायचे असेल तर ह्या टिकलीमध्ये बटर कापड आहे, चाळीस रुपयाला मीटर बसेल. क्वालिटी पण भरपूर मस्त क्वालिटी आहे आणि ह्यामध्ये कलर पण पाच कलर ह्यात पण मिळेल.
हा
हे बघा केशरी आहे, पिवळा आहे, चंदन कलर आहे, गुलाबी आहे.
हा
त्यानंतर जो आला आपला वेल्वेटमध्ये, वेल्वेट व्हेरायटीमध्ये तीन कलर येणार आणि एकशे तीस रुपयाला मीटर आहे, एकशे दहा रुपयाला मीटर बसेल तो. वेल्वेटमध्ये पांढरा आहे सुरुवातीमध्ये, त्यानंतर केशरी कलर आहे आणि एक मेरून कलरमध्ये आहे.
हम्म.
हे तीन कलर येणार त्यात. त्यानंतर पुढे आता मंडपमध्ये व्हेरायटी आहे, तो पण बघून घ्यावं. तीन बाय तीन पासून सुरुवात आहे, मग सहा बाय सहा पर्यंत मंडप सगळं भेटेल त्यात.
हम्म.
आणि मंडपमध्ये सातशे पंचवीस रुपयाचे मंडप आहे. त्यामध्ये कसं आहे आपलं पाईप सहित अकराशे रुपये बाराशे रुपये पर्यंत सगळं एकदम सेट बनवून देणार तुम्हाला तयार करून.
बर,
मग कोपरा वगैरे सगळं वस्तू आपल्याकडे भेटते ती, तुम्हाला काय करायची गरज नाही, सगळं कट बीट सगळं करून आम्ही तयार करून देणार आहे. बघून घ्या मंडप पुढे आहे ते.
तर मग या मंडप बघूया आपण. हा हा साईज सांगाय साईज.
नमस्कार. हे बघा मंडप मध्ये तीन बाय तीन साईज मध्ये हे बघा हे येणार.
हा
त्यात भरपूर कलर डिझाईन क्वालिटी मिळणार आपल्याला अवेलेबल. आणि आता बघा मोठा साईज पण येणार, फॅन्सी बाहेर तुम्हाला पाहिजे तसं. हे बघा हे बघा, हे मोठं साईज, त्यात कलर डिझाईन क्वालिटी वेगळं वेगळं तुम्हाला मिळेल. हे नुसतं सॅम्पल साठी दाखवले, डिझाईन वगैरे सगळं मिळेल, साईज वगैरे मिळेल. हे बघा, एक थोडा फॅन्सी मध्ये पाहिजे तर हे बघा असा साईज तीन बाय तीन आहे ना, हाईटला साडेचार फूट आहे.
साईज किती आहे याची?
साईज वगैरे वेगळं वेगळं त्यात मिळेल, कलर डिझाईन क्वालिटी मध्ये मिळेल सगळं. हे बघा हे. आणि पाईपा पण मिळेल कट करून तयार आपल्याला.
पूर्ण मंडप तयार करून मिळणार.
हा, पूर्ण मंडप तयार करून एकदम व्यवस्थित मिळणार, गडी वगैरे करून व्यवस्थित देणार.
अजून एखादा अट्रॅक्टिव्ह वगैरे आहे का?
हा, हे बघा, एक मला जर उभं पण
हे सगळं कसं ब्रँडेड पाहिजे तर पण भेटणार आपल्याला.
हा हा
हे बघ, फुल साईज मध्ये
हा वा, बघा किती सुंदर आहे ही.
दिसायला वगैरे एकदम ऍक्टिव्हेट आहे,
क्वालिटी मध्ये
दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते असं.
कलर डिझाईन मिळेल आपल्याला.
ओके. काय रेट आहे याचा?
हा, ह्याचा रेट कमी आहे, बघू लावी व्यवस्थित लावी कमी करून आपल्याला. नाही तर तीन हजार पर्यंत आहे, पण कमी करून लावी तुम्हाला व्यवस्थित.
बर.
एकदम ब्रँडेड येणार, क्वालिटी कलर वगैरे भेटणार वेगळं वेगळं.
हा, ठिकाणा नवीन बस स्टँड जवळ, मयूर कलेक्शन, आझाद फुटवेअर समोर, पलूस.
ठिकाण काय? ठिकाणाचं नाव सांगा. पलूस. तर मित्रांनो, अवश्य तुम्ही या दुकानात येऊन भेट द्या आणि तुम्हाला ज्या गणेशोत्सवासाठी मटेरियल आवश्यक आहे ते तुम्ही चांगल्या रेटमध्ये घेऊन जाऊ शकताय आणि अवश्य तुम्ही येऊन या दुकानाला भेट द्या. ठीक आहे, नमस्कार.
आणि लहान बाळांचं वगैरे ड्रेस वगैरे घ्यायचे असेल
आणि लहान मुलांसाठी बघा, लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत रेडीमेड कपडे.
रेडीमेड मध्ये एका दिवसात लावून सुरुवात आहे.
हा,
तुम्हाला काय व्हेरायटी लागेल ते सगळं व्हेरायटी एका दिवसात लावून सगळ्यांना कोणाला काय वस्तू लागते, कापड वगैरे रेडीमेड वगैरे सगळं वस्तू भेटते आपल्याकडे. म्हणजे शंभर रुपयापासून सुरुवात आहे.
शंभर रुपयापासून सुरुवात आहे काय?
शंभर रुपयापासून, शंभर दीडशे पासून ड्रेस सुरुवात आहे लहान बाळांचा.
ड्रेस सुरुवात आहे.
परत तुम्ही कुठलं घेणार तर तुमच्यावर राहील. वेगळं वेगळं व्हेरायटी आहे. घागरा वगैरे भरपूर फॅन्सीमध्ये आलेला आहे आता.
हा,
आणि रेडीमेडमध्ये जीन्स वगैरे लहान बाळांचं घ्यायचे असेल तरी पण मिळेल. टी शर्ट वगैरे फॅन्सी फॅन्सी आहे. साड्या वगैरे सगळं वस्तू भेटते आपल्याकडे.
हे लेडीज.
हे लेडीज वेअर मध्ये आहे.
हा
लेडीज वेअर मध्ये एका दिवसात सुरुवात आहे आपल्याकडे.
हा
तुम्हाला मोठ्या साईज मध्ये लेडीज मध्ये three X L, four X L, five X L, five X L पर्यंत शेवट आपल्याकडे वस्तू भेटते ती.
three Excel. हम्म बर.
ठीक आहे.
या साईडला बघा मेन्स,
मध्ये पण आहे. पॅन्ट वगैरे आपलं पाहिजे तसं मिळेल. Jeans pant, formal pant, cotton pant एकदम रिजनेबल रेट मध्ये. एकदा सेवाचा मौका अवश्य द्या.
लहान मुलापासून मोठ्या माणसापर्यंत.
सगळा एक दिवसाचं
हा हा
पुढे सगळं व्हरायटी उपलब्ध आहे. एकदा अवश्य भेट घ्या. मयूर कलेक्शन पलूस, नवीन बस स्टँड जवळ, आझाद फुटवेअर समोर, पलूस.
पुढे बघून सांगा.
नमस्कार.